राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं. वासुदेवसुतकंसाचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
आजच्या या भागामध्ये माणूस हा मोहामध्ये कसा अडकतो, माणूस जाऊ द्या, संत महात्मे सुद्धा या मोहामध्ये अडकतात. अर्जुन ज्यावेळेला भगवान श्रीकृष्णासोबत रणांगणावर युद्ध करण्यासाठी गेला, त्यावेळेला त्याच्यासमोर त्यास सर्व आप्तेष्ट नातेवाईक दिसत असल्यामुळे तो हातातील धनुष्यबाण टाकून भगवान श्रीकृष्णाला म्हणतो, हे देवा, मी या लोकांना, माझे जे नातेवाईक आहेत यांना कशामुळे मारू आणि यांना मारून जे मिळणारं राज्य आहे ते मला नको, यापेक्षा मी मेलेले बरे किंवा मी माझे उर्वरित जीवन मागून खाईल. असा मोह उत्पन्न झाल्यामुळे भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता उपदेश केला. तो गीता उपदेश भगवान श्रीकृष्णाने 700 श्लोकामध्ये केलेला असून त्यापैकी भगवान श्रीकृष्णांनी फक्त भगवान श्रीकृष्णांनी फक्त आणि फक्त एकदम अर्जुनाला संक्षिप्त स्वरूपामध्ये जो उपदेश केला त्यामुळे माऊलींनी त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे ज्या 9000 ओळ्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहून त्यामध्ये जसे माणूस मोहामध्ये कसा अडकतो याचं सुंदर उदाहरण म्हणजे जसा भ्रमर भुंगा वाळलेले लाकूड सुद्धा कोरून टाकतो, परंतु तोच भुंगा, तेच भ्रमर जर एखाद्या कमळाच्या फुलावर जाऊन बसले आणि त्या फुलाचा सुगंध घेत असताना त्या सुगंधाच्या मोहामध्ये पडून काही काळाने ते फूल बंद होणार आहे हे त्याच्या लक्षात येत नाही. आणि ते फूल बंद झाल्यानंतर सुद्धा आपण बाहेर कसे पडावे हे सुद्धा त्याच्या लक्षात येत नाही. आणि त्या सुगंधाच्या मोहामुळे फुलांच्या कळ्या बंद झाल्यानंतर त्यामध्येच तो अडकून पडतो. दुसरे उदाहरण म्हणजे जे आपण सुती वस्त्र, रेशमी वस्त्र वापरतो, ते वस्त्र म्हणजे रेशीम वस्त्र. ते एका कीटकापासूनच तयार होत असून तो आपल्यासाठी एक एक तातू विणून घरटे तयार करतो आणि शेवटी त्या घराचा दरवाजा बंद करून घेतो. आपल्यासाठी घर बांधून स्वतः त्याच घराचा दरवाजा बंद करून घेतो. म्हणजे ज्या घराच्या मोहामध्ये अडकून आपल्या स्वतःचा सर्वनाश करून घेतो, जीवन संपवून घेतो, स्वतःच घराचा दरवाजा बंद करून मरण ओढवून घेतो. त्याप्रमाणे मानव जीवन हे काही काळापुरते मर्यादित असताना आपणाला एक दिवस हे जग सोडावयाचे आहे हे आपणाला माहीत असताना सुद्धा आपण प्रभूच्या नामचिंतनाकडे लक्ष देत नाहीत. याचे कारण म्हणजे आपण पूर्णपणे या प्रपंचाच्या मोहामध्ये अडकलेले आहोत. याचे उत्तम उदाहरण म्हणजे बेंडूक आणि सापाचं उदाहरण सांगतो मी एक तुम्हाला. एखाद्या बेंडकाच्या पाठीमागे काळरूपी सर्प लागलेला असतो आणि त्या बेंडकाला पाठीमागून पकडल्यानंतर सुद्धा तो बेंडूक त्याला पुढे खाण्यासाठी एखादा किडा मुंगी किंवा माशी जर दिसली तर त्याचे भक्षण करण्यासाठी जसा जीभ लांबवतो तसे मानवाचे सुद्धा हा आयुष्यरूपी काळ आपापले प्रत्येक मानवाचे एक एक दिवस, एक एक मिनिट, एक एक सेकंद आयुष्य सापासारखे, काळरूपी सापासारखे. साप जसा थोडा थोडा शिकार केल्यानंतर एखाद्या प्राण्याचे भक्षण करतो, तसा हा काळ सुद्धा मानवरूपी काळ आपल्या जीवनातील एक एक आयुष्य संपवून टाकत आहे. त्या काळाला संपवण्यासाठी आपण प्रभूचे नाम संकीर्तन करणे गरजेचे आहे. हरिपाठामध्ये एक सुंदर उदाहरण, सुंदर काव्य, नामाच्या चिंतने 12 वाटा पळती विणे. नाम संकीर्तनामध्ये एवढी ताकद आहे जे आपल्यावर, मानव जीवावर देवरूपी शासन करते यमराज आहेत, ते सुद्धा दूर पळून जातात. कलिकाळ सुद्धा त्या संत महात्म्याकडे पाहत नाही. म्हणून या मोहरूपी प्रपंचामध्ये जास्त गुरफटून न राहता, जसे संत तुकाराम महाराज आहेत, प्रपंच करून परमार्थ, आणि त्यांच्याच उपदेशानुसार, अभंगवाणीनुसार, अभंग काव्यानुसार आपण सुद्धा परमेश्वराचे नाम संकीर्तन करून भगवान शंकर, भगवान श्री हरी जी आपली इष्ट दैवता आहे यांचे भजन करून आपल्या जडजीवाचे कल्याण करून घ्या आणि प्रभूचे चिंतन करा. म्हणजे या मोहरूपी काळापासून आपण दूर राहू. आपणाला सर्वांना एक ना एक दिवस हे जग सोडावेच लागणार आहे. त्यामुळे ज्यावेळेला आपण आपल्या निजधामाला जाऊ त्यावेळेला हे परमेश्वरा, हे भगवंता, हे देवादिदेव महादेव, मी जन्माला आल्यानंतर मला जसे जमेल तसे मी नामसंकीर्तन केलेले आहे, आपली भक्ती केलेली आहे. म्हणून आपणाला करुणा करण्यापुरती तरी भक्ती करा आणि आपले कल्याण करून घ्या.